नमस्कार मंडळी, खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज दाखवणारा पदार्थ हा पटकन होणारा आहे. त्याचं नाव पण तसंच आहे, आयत्या वेळेला पदार्थ करता येतो म्हणून हा आयते. तर आज आपण बघणार आहोत आयते. त्याची रेसिपी सोपी आहे. तुम्ही एकदा जर का हे पीठ करून ठेवलं तर तुम्ही कधीसुद्धा हे घावण त्याला तुम्ही म्हणू शकता, धिरडं म्हणू शकता, पण कोकणामध्ये त्याचं नाव आहे आयते. चला तर मग आज आपण बघूया आयते.
इथे या डाळी घेतलेल्या आहेत समप्रमाणात, उडदाची डाळ एक वाटी, चण्याची डाळ एक वाटी आणि तांदूळ, आणि त्याचं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. तर हे आपण पीठ करून घेतलेलं आहे, दळून घेतलं आहे समप्रमाणात सगळं. आणि त्या पिठामध्ये आता हे जिन्नस घालणार आहोत आपण सगळे. कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या, हळद, त्याच्यानंतर लाल तिखट, कांदा, टोमॅटो आणि मीठ. तर आपण आता हे सगळे जिन्नस त्या पिठामध्ये घालून आपलं पीठ तयार करूया. पिठामध्ये सुरुवातीला मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घाला. हे तुम्ही स्टोअर करू शकता पीठ. हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. जर मिरच्या तोंडाला लागतील असं वाटत असेल तर तुम्ही ठेचा वापरू शकता, मिरच्या बारीक करून वापरू शकता. कोथिंबीर घातलेली आहे, हळद घातलेली आहे. नुसत्या तांदूळाच्या पिठाचं सुद्धा हे होतं. हे थोडं पौष्टिक म्हणून आम्ही सगळ्या डाळींचं केलेलं आहे. लाल तिखट घालू शकता. जर तुम्हाला आम्ही मिरच्यांचे तुकडे मी आणि हे दोन्ही घातलं, पण समजा तुम्हाला तिखट नको असेल जास्त तर तुम्ही हिरव्या मिरच्या नाही घातल्या आणि नुसतं लाल तिखट घातलं तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. टोमॅटो घातलेला आहे आपण आणि पाणी घालून आता आपल्याला हे पीठ कालवायचं आहे. कांदा टोमॅटो बरोबर तुम्हाला कुठली पालेभाजी ॲड करायची असेल, पालक असेल, मेथी असेल तर तुम्ही तसंही करू शकता. जितकं पौष्टिक आपण याच्यामध्ये घालू शकतो तितकं आपण घालू शकतो. नुसतं सुद्धा करायचं असेल तर तुम्ही प्लेन सुद्धा करू शकता, लहान मुलांना द्यायचं असेल तर. तव्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावर आता आपण हे छोटे छोटे असे छान आयते घालतोय, ज्याला आपण धिरडं म्हणू शकता, घावण म्हणू शकता. प्लेन तांदूळाच्या पिठाचे सुद्धा होतात, मिक्स पिठाचे होतात. हे मिक्स पिठाचे आहेत. तुमच्याकडे नुसतं तांदूळाचं पीठ असेल तर तुम्ही त्याचे पण या प्रकारे करू शकता. इथे तुम्ही बघत असाल तर आपलं हे आयते तयार आहेत. उलटवायचं आहे छान खमंग. तुम्हाला तुपावर करायचं असेल तुम्ही तुपावर करू शकता. दोन्ही बाजूने छान परतून घ्या आणि आपला हा आयता तयार आहे. हे तुम्ही चटणी सॉस बरोबर खायला देऊ शकता.